जनते मायबाप जनतेसाठी एक अविस्मरणीय आणि इतिहासात नोंदला जाणारा दा दिवस होता त्यामुळं ज्यावेळेस मी त्या विधानभवनाच्या पायरीचं दर्शन घेऊन माझा विधानभवनामध्ये प्रवास सुरू केला माझ्या मायबाप जनतेच्या विकासासाठी यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या दिवशी माझ्या अतिशय मला आनंद आणि समाधान जय श्रीताई थोरात काल हिंदू संघटनेच्या आंदोलनामध्ये सहभागी झालो याविषयी काय सांगाल तुम्ही त्याविषयी मी बोलणं योग्य नाही परंतु निवडणुकीच्या पराभवानंतर काही जणांना हिंदुत्ववाद दिसायला लागला हिंदू दिसायला लागला एवढंच का आणि काय आज तुम्ही नांदूर भगवती माता देवीच दर्शन सांगाल नाही देवीचं दर्शन घेण्यामागे एक त्या भागातील जे आमचं मोरदाराचा आहे ते धरण आपल्याला त्याबाबत पुढं काय करता येईल पाण्याचा जो प्रश्न सोडवण्याचा आहे गेल्या कित्येक वर्षापासून निवडणुकीच्या अनुषंगाने मोरदारा प्रलंबित ठेवला गेलो होतं तर माझा प्रयत्न राहील पाणी करून वरिष्ठ स्तरावरती अधिकाऱ्यांशी चर्चा करून आपल्याला लवकरात लवकर विधानसभेच्या रणधुमळीमध्ये अनेक तुम्ही वा... मतदारांना वचन दिले आहेत हे पूर्ण या पाच वर्षामध्ये होतील का पाच वर्ष मी सांगितलं ना पाच वर्ष हा कालावधी जास्त राहील मला चाळीस वर्ष सारखं करायचं नाही का चाळीस वर्ष सत्ता असून मंत्रीपद असून लोकप्रतिनिधी असून प्रश्न प्रलंबित ठेवायचे नाही मला जो कालावधी माझ्यावर जो जनतेने विश्वास टाकला पाच वर्षाच्या आतमध्येच जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर मी या भागातील पाण्याचा प्रश्न रोजगाराचा प्रश्न आरोग्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे धन्यवाद